प्रभाग एक मधून भाजपच्या विजयाचा श्रीगणेशा, आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले. प्रभाग क्रमांक एक मधील भारतीय जनता पार्टीच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन नाशिक पूर्वचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या हस्ते पार पडले. यावेळी बोलताना आमदार ढिकले म्हणाले, प्रभाग एक हा गेली पंचवीस वर्षे भाजपाचा बालेकिल्ला असून येथूनच नाशिक शहरातील भाजपाच्या विजयाचा श्री गणेशा होईल. आजचे प्रचार कार्यालयाचे उद्घाटन म्हणजे विजयाची नांदी असल्याचे त्यांनी सांगितले. आतापर्यंत भाजपाच्या नगरसेवकांनी केलेल्या विकास कामांमुळे चारही उमेदवार बहुमताने विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. देश, राज्य आणि महापालिकेत भाजपाची सत्ता आल्यास शहराचा मोठ्या प्रमाणावर विकास होईल असेही ढिकले म्हणाले. माजी आमदार बाळासाहेब सानप यांनी प्रभागातील विकास कामांचा आढावा घेत भाजपाच्या मंत्र्यांमुळे आरोग्य विज्ञान विद्यापीठ येथे आल्याचे सांगितले. यावेळी भाजपाचे अधिकृत उमेदवार रुपाली नन्नावरे, रंजना भानसी, दीपाली गीते, अरुण पवार उपस्थित होते. तसेच भाजपचे पदाधिकारी, माजी लोकप्रतिनिधी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
मध्ये भारतीय जनता पक्षाच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन इथे संपन्न झाले. आमच्या रुपालीताई नन्नावरे, रंजनाताई भानसी, अरुणजी पवार आणि दीपालीताई गीते हे चारही उमेदवार सक्षम आहेत. नव्या जुन्यांचा मेळ घालून इथे अतिशय चांगलं पॅनल पक्षाने दिलेलं आहे आणि भानसीताई, गणेश भाऊ गीते आणि पवार साहेबांनी जे काही काम केलंय त्या कामाचं फळ निश्चितच जनता देईल. आणि आजचा जो उत्साह बघता आणि जनतेचा कल बघता प्रभाग एक मध्ये सर्वाधिक मतांनी भारतीय जनता पक्षाचं हे पॅनलच्या पॅनल संपूर्ण निवडून येईल असा माझा विश्वास आहे.
भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक एक हा एक पासून आदरणीय राहुल भाऊ ढिकले यांच्या हस्ते या कार्याचं उद्घाटन झालेलं आहे. आम्हाला गेल्या अनेक वर्षाचा अनुभव आहे. एक पासून सुरुवात केली, हा कायम एक नंबर येत असतो. आमच्या इथले चारही उमेदवार निवडून येणार आहे. सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले आहे. प्रचंड लोकसंख्येने आज कार्यालयाच्या उद्घाटनाला होते आणि पूर्व मतदारसंघात जे काही आमचे दहा प्रभाग आहे, आता टप्प्याटप्प्याने त्याचं उद्घाटन राहुल भाऊच्या हस्ते आणि माझ्या उपस्थितीमध्ये आम्ही करणार आहे. आपल्याला नाशिक शहरामधला जो रिझल्ट राहील त्या त्या चाळीसचे चाळीस जागा पूर्व.
मी दीपाली गणेश गीते. आज आमच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि या उद्घाटनाप्रसंगी आलेले सर्व मान्यवर तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसेच आपले लाडके आमदार राहुल भाऊजी ढिकले यांनी सुद्धा या प्रसंगी सांगितलं आहे की आपण प्रभागामध्ये जो विकास केला आहे, जो चारही उमेदवार दिले आहे ते अधिकाधिक मताधिक्याने कसे निवडून येतील आणि प्रभागासाठी त्यांनी जे वक्तव्य केलं आहे खरंच ते वाखाणण्याजोगं आहे. त्यांनी यावेळेस सांगितलं आहे की एक स्त्री ही खंबीर उभी असते आणि ती एक नेतृत्व चांगल्या प्रकारे करेल. खरंच मी दीपाली गणेश गीते माझं नेतृत्व अगदी खंबीरपणे आणि ठामपणे या प्रभागासाठी नेहमी उपलब्ध राहील आणि माझ्या नागरिकांसाठी मी नेहमी त्यांच्या सेवा कार्यात सहभागी राहील.
मला भारतीय जनता पक्षाने उमेदवारी प्राप्त करून दिली आहे, त्यामुळे मी सर्व पक्षाचे माझे वरिष्ठ आणि गिरीश माननीय मंत्री गिरीश भाऊ महाजन यांचे मनापासून आभार मानते. पक्षाने माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल मी खरोखर त्यांची ऋणी आहे. प्रभागाचा विकास हाच माझा ध्येय आहे. माझ्या ज्येष्ठांनी तर प्रभागात विकास केलेलाच आहे, पण प्रभाग अजून स्मार्ट कसा करता येईल यावर आम्ही युवा नक्की प्रयत्न करणार आहे. प्रभागामध्ये काही समस्या असेल, माझ्या ज्येष्ठांनी तर त्या पुरवल्या आहे, पण एक नवीन योजना, आरोग्याची योजना आम्हाला प्रभागात जास्तीत जास्त राबवायची आहे. महिलांची सुरक्षा असो, ज्येष्ठांची सुरक्षा असो, युवांना रोजगार असो आणि बालकांना दुधाने अभ्यासिका सगळं प्राप्त करून देण्याचा मी आज शब्द देते.
नाशिक महानगरपालिकेमध्ये सत्त्याण्णव पासून जी उमेदवारी दिलेली आहे, आमचं म्हणजे नाशिक महानगरपालिकेला जोडल्या जाणाऱ्या बावीस खेड्यांपैकी एक मसूळ एक खेडा आमचा धरला जात होतो. आज त्या खेड्याचं रूपांतर आज शहरात झालेलं आहे. आज या ठिकाणी जो विकास केलेला आहे पंचवीस वर्षापासून, रोड, लाईट, पाणी, अत्यावश्यक गरजा ज्या लोकांपर्यंत पोहोचून वीस किलोमीटर असा भौगोलिक दृष्ट्या आमचा प्रभाग झालेला आहे. मी आरोग्य विज्ञान विद्यापीठ असेल, कवली फाट्याचं डोंगर असेल, तर शंकरनगर, रामनगर या मसोबावाडी असेल, या झोपडपट्ट्या, तर राजमाता मंगल कार्यालय, आरटीओ ऑफिस असा आमचा भौगोलिक दृष्ट्या खूप मोठा प्रभाग असलेला त्या ठिकाणी अत्यावश्यक कामं केल्यामुळे हा विकास या प्रभागात झालेला आहे. आणि मी सगळ्यात महत्वाचं असं सांगेल का गंगापूर रोडपेक्षा आमचा दिंडोरी रोड खूप सुंदर या ठिकाणी झालेला आहे आणि त्याच्यामुळे या जनतेचे जे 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 अत्यावश्यक गरजेचे जे प्रश्न होते ते आम्ही निश्चितपणे या ठिकाणी सोडवलेले आहे. त्यामुळे या जनते म्हणजे मी भारतीय जनता पार्टीने पुन्हा एकदा मला सहाव्यांदा उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यामुळे मी गिरीश भाऊ आमच्या पक्षाचे अध्यक्ष असतील, आमदार असतील, सगळ्यांची ऋणी आहे. तरी या ठिकाणची सगळी जनता आमच्या चारही उमेदवारांच्या पाठीशी उभे राहून आम्हाला निश्चितपणे निवडून देतील ही निवडून देतील.
एक्क्याण्णव पासून जो भारतीय जनता पार्टीनं आमच्यावरती विश्वास ठेवलेला आहे, त्याचा निश्चय निश्चित आम्ही चीज करू आणि या भारतीय जनता पार्टीचं नाव उज्ज्वल होईल याची मी तुम्हाला खात्री देतो. अ, प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आमदार राहुलभाऊ ढिकले, माजी आमदार बाळासाहेब सानप यांच्या शुभ हस्ते झालेलं आहे. लोकांचा प्रचंड उत्साह आहे आणि त्या उत्साहाचं रूप हे विजयात निश्चित होईल. सोळा तारखेचा निकाल हा भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक एक एक नंबर.